पण नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असताना Uddhav Thackeray आणि Devendra Fadanvis यांची भेट होणं याचा राजकीय अर्थ काय? ही भेट फक्त सदिच्छा भेट होती की राजकीय भेट होती? या सगळ्या संदर्भात विश्लेषण केले ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अभय देशपांडे यांनी आणि आमच्या प्रतिनिधींनी.
राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन सध्या नागपूरमध्ये सुरू आहे आणि या हिवाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी दोन नेत्यांच्या भेटीची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा होती. ही भेट म्हणजे Devendra Fadanvis आणि Uddhav Thackeray. Uddhav Thackeray यांनी Devendra Fadanvis यांची त्यांच्या दालनात जाऊन भेट घेतलेली आहे. या भेटीचा राजकीय अर्थ काय? फक्त ही सदिच्छा भेट मानायची की याचे वेगवेगळे अर्थ काढायचे? याच विषयी बोलण्यासाठी माझ्यासोबत वरिष्ठ राजकीय विश्लेषक अभय देशपांडे सर आहेत. त्याचसोबत एन डी टी व्हीचे दोन वरिष्ठ राजकीय प्रतिनिधी सागर कुलकर्णी आणि रौनक कुकडे यांच्यासोबत आपण बातचीत करतोय. सध्या आपण सुरुवात करूया अभय देशपांडे सरांकडून. सर, या दोघांच्या भेटीकडे कसं बघायचं, काय सांगा?
मला वाटतं की एक कर्टसी व्हिजिट म्हणून याच्याकडे बघायला लागेल, कारण विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात ज्या पद्धतीची भाषा वापरली गेली होती त्याच्यामुळे निर्माण झालेली जी कटुता आहे ती कटुता दूर करण्याचा एक प्रयत्न दिसतोय. कारण म्हणजे ती भाषा अशी गेली होती, एक तर तू राहशील नाही तर मी, असं एकेरी भाषेत बोलण्यापर्यंत हे सगळं संघर्ष गेला होता. तर आता निवडणुका झालेल्या आहेत, लोकांनी जनादेश दिलेला आहे आणि त्यानंतर आता एक सौहार्दाचे संबंध प्रस्थापित व्हावे, संवाद सुरू व्हावा त्या दृष्टीने केलेला एक प्रयत्न दिसतोय आणि आजच्या भेटीकडे मला वाटतं की त्याच दृष्टिकोनातून बघावं लागेल. फार मोठे राजकीय अर्थ आता लगेच काढण्यात अर्थ नाही, परंतु भविष्यामध्ये काही राजकारण करायचं असेल, समीकरण मांडायचं असेल तर त्याची सुरुवात करण्यासाठी जी छोटी छोटी पावलं टाकायला लागतात त्यातलं एक छोटं पाऊल असं म्हणावं लागेल.
सर, खास करून विधानसभेची निवडणूक पार पडली आणि या निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला अपेक्षित यश मिळालेलं नाही. मग ठाकरे असतील किंवा काँग्रेस किंवा राष्ट्रवादी असेल, मग यानंतर राष्ट्रवादीचे जे दोन गट आहेत किंवा राष्ट्रवादीचा जो गट आहे त्यांची कुठे ना कुठेतरी एक जवळी किंवा चर्चा होत असते. या सगळ्यांना महाविकास आघाडीत एक मेसेज देण्यासाठी उद्धव ठाकरेंची भेट असं म्हणायचं
नाही, मला तसं वाटत नाही, कारण आज आज आकडे असे आहेत की आज विरोधी पक्ष नेतेपद मिळवावं किंवा हक्काने मागावं एवढंही संख्याबळ जर तुमच्याकडे नसेल तर फार काही म्हणजे त्या आघाडीवर दबाव तंत्र वगैरे प्रकार नाही. पण एक निश्चित आहे की महाविकास आघाडीमध्ये संवाद निश्चितपणे नाही आहे, कारण आज विधानसभेच्या कामकाजावर प-, परभणी आणि बीडच्या घटनांमुळे बहिष्कार टाकायचा की केवळ सभात्याग करून थांबायचं याच्यावरून महाविकास आघाडीतल्या तीन पक्षांमध्ये मतभेद दिसले आणि मग, अ, शिवसेनेने कामकाजात सहभागी झाली, काँग्रेसने बहिष्कार घातला, तर कुठे ना कुठे जो विसंवाद आहे त्यामुळे काही फार याच्या संदर्भात, अ, काही, अ, तो त्याच्या मागचा प्रयत्न दिसतोय असं म्हणता नाही येणार.
का? सागर, जागा वाटपावरून वेगवेगळ्या चर्चा घडल्या होत्या. आता मंत्रिमंडळ विस्तारावरूनही महायुतीमध्ये एक नाराजी नाट्य पाहायला मिळत आहे. खास करून अजित पवार not reachable आहे, तिकडे शिंदेच्या शिवसेनेचं एक वेगळी भूमिका, आग्रही मागणी सुरू असते आणि त्यामध्ये ही भेट होती.
एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी आहे, ही सदिच्छा जरी भेट असली तरी कुठे ना कुठेतरी एक चेकमेटचा अर्थ यातून थोडासा काढायला हवा आहे. याचं कारण असं आहे की एकतर शिवसेनेला विरोधी पक्ष नेतेपद हवं आहे, ते कुणाला द्यायचं याच्यावरनं महाविकास आघाडीत डिस्प्यूट असेल नसेल ह्या गोष्टी सगळ्या समोर येतील पुढे कालांतराने. पण एक औपचारिकता म्हणून भलेही मुख्यमंत्री झाल्यानंतरनं फडणवीसांची भेट उद्धव ठाकरे घेत आहेत हे बोलके संकेत म्हणावे लागतील माझ्या माहिती, मला व्यक्तिगत असं वाटतं. त्याचं कारण आहे की गेल्या काही दिवसांमध्ये शरद पवारांची भेट अजित पवार घेतात, तिथे कुठेतरी पॉलिटिकल सेटलमेंट होताना दिसतं. शरद पवार अजित एकनाथ शिंदेंची ज्या गाठीभेटी ज्यावेळेस एकनाथ शिंदे सी एम होते त्यावेळेसचे वेगवेगळे अर्थ होते. अर्थात त्या अर्थांचा त्या राजकीय गणितांचं पुढं काय झालं तर फार त्याला हे नाही या, पण ह्या गाठीभेटी होत होत्या. महाराष्ट्रामध्ये एक राजकीय संस्कृती हे सगळे लोक सांगतात की बाबा आम्ही आमचे भलेही राजकीय मुद्दे एकमेकांच्या भूमिका ह्या परस्पर विरोधी असल्या तरी एक संवादाचं मा माध्यम आम्ही ठेवतो. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस महाराष्ट्रामध्ये कमी झालं होतं. आत्ता ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि विशेष अधिवेशनामध्ये त्यांनी भाषण जे केलं त्यामध्ये आवर्जून उल्लेख केला होता की संवाद ठेवणं गरजेचं आहे. दोन हजार एकोणीस ते चोवीस हा संवाद बंद पडला होता. तर त्याच्या माध्यमातून एक गोष्ट दिसून येते की देवेंद्र फडणवीसांना सुद्धा स्वतःची एक वेगळी इमेज प्रतिमा करायची. पण आज उद्धव ठाकरे हे त्यांच्या कार्यालयात जात आहेत, ते भेट घेत आहेत, हे एक चांगली गोष्ट म्हणायला लागेल. कारण की एक गोष्ट लक्षात घ्यायला हवं आहे, एकनाथ शिंदे इतकीच जर राजकीय संस्कृती चांगली असती तर एकनाथ शिंदे ज्यावेळेस सी एम झाले त्यावेळेस उद्धव ठाकरेंनी तेवढं मन मोठं करून जायला हवं होतं. भले ते होणार नाही, कारण की अर्थात जी ज्या पद्धतीने घटना घडली, कालांतराने एकमेकांच्या विरोधात उभे ठाकले होते, हे सगळं जरी सत्य असलं तरी आज कुठे ना कुठे जरी देवेंद्र फडणवीस असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, ह्या सगळ्या नेत्यांना वाटतं की कु-, कोणीच कायम राजकारणात एकमेकांचा शत्रू राहू नये. भलेही एक वेळ मैत्री करता नाही आली भविष्यामधली तरी चालेल, पण शत्रुत्वाचं गणित आहे ते कुठेतरी एक पावलं मागे जायला हवंय. आणि पॉलिटिकल पुढचे स्कोर कदाचित कुठे सेट करायचे असतील तर एक स्पेस राहावा लागतो, तो कदाचित भरण्याचा प्रयत्न असावा, यासाठी एक तो भाग असावा. आता यातनं देवेंद्र फडणवीसांनी काय साध्य केलं तर अर्थात त्यांच्याकडे सगळेच राजकीय नेते भेटायला जातात, ते जातात. पण एक गोष्ट आहे, म्हणजे अभय सर पण या बाबतीत ते इतक्या लोकांशी भेटतात गाठतात की फ-, फडणवीसांच्या मनामध्ये पहिल्यापासून कायम उद्धव ठाकरेंविषयी सॉफ्ट कॉर्नर आहे आणि या, यापूर्वी त्यांनी उघड पद्धतीने बोलवलं आहे आणि अनौपचारिक गप्पांमध्ये सुद्धा भाजपाच्या लोकांचे सुद्धा अनेकांचं मत असं येतं की नेता वाईट नाही आहे, संगत वाईट झाली, म्हणजे महाविकास आघाडीचे त्यांच्या अलायन्सेसवर ते क्लेम करतात. पण आजच्या सुद्धा उद्धव ठाकरेंची जी प्रेस होती त्या प्रेसमधले जर मतितार्थ जर काढला तर वीर सावरकरांचा मुद्दा असेल किंवा, अ, काँग्रेस जे वेगवेगळे मुद्दे काढतात सतत त्याच्यावर सुद्धा फार कोणी भाष्य करू नये, आता असं त्या भूमिकेवर जातात. म्हणजे आधी ते टोकाची विरोधाची भूमिका त्यांची होती भाजपाविषयी, ती कुठेतरी सॉफ्ट होताना सुद्धा दिसते. याचा अर्थ कुठे ना कुठेतरी उद्धव ठाकरे सुद्धा स्वतःचे काही पॉलिटिकल सेट गणित पुढच्या काळामध्ये करावेत अशा दृष्टिकोनातून काही मेसेज देऊ पाहतायत की काय, असा एक याचा अर्थ काढू शकतो आपण.
सर, सध्या जी काही महाराष्ट्रात राजकीय परिस्थिती आहे किंवा राजकीय विचित्र आणि त्रा जे काही त्रांगडं निर्माण झालेलं आहे त्या म्हणजे भाजपच्या दृष्टीने आणि शिवसेना ठाकरेंच्या दृष्टीने जे नॅचरल अलायन्स आहेत ते हे दोघे आहेत आणि बाकी सगळी अननॅचरल अलायन्स सगळी झालेली आहे. त्यामुळे भविष्याच्या दृष्टीने दोघांना पूरक जे अलायन्स करायचे आहे त्या दृष्टीने देखील या भेटीकडे
नाही, एक आहे की नॅचरल अलायन्स कधी होती, ज्यावेळेस ते आयडियालॉजिकली एका प्लॅटफॉर्मवर होते. जेव्हा तुम्ही विधानसभेत सांगता की हिंदुत्व आणि राजकारण एकत्र करण्याची चूक आम्ही केली आणि त्याच्यापासून दूर जाता, तेव्हा ते आयडिओलॉजिकल पार्टनर राहत नाहीत. दुसरं असं आहे की आता या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर त्यांना असं वाटतं की आपण परत हिंदुत्वाकडे जावं आणि शिवसेना परत हिंदुत्वाच्या गोष्टी करत असेल तर मग तो आयडिओलॉजिकल एका प्लॅटफॉर्मवर येऊ शकतील. परंतु आज आकडे असे आहेत की आज भाजपाला चॉईस आहे. फक्त एक असतं की राजकारणामध्ये नेहमी पर्याय दोन प्लॅन बी तयार ठेवावा लागतो आणि तो प्लॅन बी हा गरजेसाठी नसतो, तर आपल्याबरोबर असणाऱ्या सहकारी मित्रपक्षांना त्यांनाही दबावाखाली ठेवण्यासाठी एक राजकारण म्हणून पर्याय असे ठेवले जातात आणि त्या पर्यायातून अशा भेटीगाठी होत असतात की बाबा आम्हाला हे अगदीच वर्ज्य नाही आहेत की भविष्यात एकत्र येऊ शकतो असे संकेत देण्याचे प्रयत्न असू शकतात. पण आजच्या भेटीकडे मी एवढे अर्थ त्या भेटीतून काढू इच्छित नाही, कारण येणाऱ्या महापालिका निवडणुका आहेत, त्या महापालिका निवडणुका ह्या दोन पक्ष विशेषतः मुंबईमध्ये युती होण्याची शक्यता अजिबात दिसत नाही आहे. हे दोन पक्ष जर एकमेकासमोर प्रतिस्पर्धी म्हणून उभे राहणार असतील तर ते आत्ता या म्हणजे अलायन्स किंवा या दृष्टीने चर्चा होऊ देतील का? मला वाटतं की यात प्रामुख्याने दोन प्र हे असू शकतील संदर्भ. सागरने ज्याचा उल्लेख केला की शिंदेंना भेटले नव्हते, शिंदे त्यांनाच मुख्यमंत्री पदावरून घालून त्यांचाच पक्ष फोडून आलेले होते, त्याच्यामुळे त्यांना भेटण्याचा प्रश्नच उद्भवत नव्हता. हे या दोघांनी पूर्वी काम केलेलं आहे अनेक वर्ष एकत्र, त्यामुळे तो सौहार्द होता आणि तो पुन्हा भविष्यात पुनर्प्रस्थापित व्हावा, म्हणजे तुटला होता परंतु परत तो इस्टॅब्लिश करण्याच्या दृष्टीने प्रयत्न सुरू असतील. पण आत्ताचा कळीचा मुद्दा इमिजिएट जो आहे तो विरोधी पक्षनेतेपदाचा आहे, कारण संख्याबळ कोणाकडेच नाही आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं म्हणणं आहे की विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद शिवसेनेकडे, त्या त्यामुळे विधानसभेचं विरोधी पक्ष नेतेपद काँग्रेस किंवा राष्ट्रवादीला द्यावं, त्याला शिवसेना तयार नाही. अशा वेळेस शिवसेना एक स्वतंत्र जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटते. मुख्यमंत्र्यांनी तर आधीच आपला स्टँड स्पष्ट केला आहे की हा निर्णय विधानसभेचे अध्यक्ष घेतील, त्याच्यामुळे ते मुख्यमंत्र्यांना भेटतात, त्यानंतर विधानसभा अध्यक्षांना भेटतात. निश्चितपणे या दृष्टीनेही प्रयत्न झाला असू शकतो.
बरं, रोनक देखील आपल्यासोबत आहे. रोनक, जसं महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, कुरबुरी सातत्याने सुरूच असतात, सत्ताधारी असतील किंवा ते विरोधक जरी असतील, आणि त्या या सगळ्या परिस्थितीमध्ये हे दोन नेते भेटतात, कसं पाहता?
हे दोन महत्त्वाच्या भेटी अलीकडच्या काळात पाहायला मिळाल्या. एक शरद पवारांच्या भेटीला अजित पवार गेले, तिथेही आईस ब्रेक करण्याचा प्रयत्न, पुढचे काही समीकरणं बांधायचे असतील तर आत्ता मलाही असं वाटतंय की इतक्या लवकर नाही, पण आपल्याला जर पुढे काही समीकरणं करायची असतील तर त्याची सुरुवात कुठेतरी करायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे मला वाटतं की Uddhav Thackeray आज स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले, त्यांच्यासोबत आदित्य ठाकरे होते, वरुण सरदेसाई, अनिल परब सारखे नेते जे एकदम कोर टीममधले हे नेते उद्धव ठाकरेंचे आहेत. आणि मुख्यतः साधारणतः जी माहिती आतमधून उपलब्ध होते त्यानुसार चांगली चर्चा झाली आहे. स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्यांना बसायला सांगितलं. ज्या पद्धतीचे फोटो बाहेर आलेले आहेत त्या दोघांमध्ये चर्चा झाली. निवडणुकामध्ये कशा पद्धतीनं प्रचार झाला हे देखील थकलेले वाटत आहेत, अशा स्वरूपाचे देखील डायलॉग जे आहेत हलका फुलकं दोघांमध्ये संवाद झालेला आहे.
हलका फुलका संवाद.
आणि आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीस मध्ये राज ठाकरेंनी देखील मोदींना एकदम जबरदस्त अशा पद्धतीची टोके टोकाची भूमिका घेतली होती आणि काही वर्षानंतर या निवडणुकीच्या वेळेस एका स्टेजवर पाहायला मिळाले. कदाचित जर उद्धव ठाकरे वेगळ्या पद्धतीची भूमिका घेत असतील महापालिका निवडणुकीच्या आधी, आत्तापासून त्यांनी हिंदुत्वाची लाईन परत एकदा पुढे नेण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. युती होणार का मला माहित नाही, पण साधारणतः असं दिसतंय की उद्धव ठाकरे ना परत एकदा असं दिसतंय की आपल्याला काही रिअलाइनमेंट करण्याची गरज आहे का आणि ती फडणवीसांकडनं करता येईल का, ती कुठेतरी त्याची चर्चा येणाऱ्या काळात निश्चितपणे होईल. पण आता सध्या तरी तसं होताना पाहायला मिळणार नाही. मात्र हे वस्तुस्थिती आहे की उद्धव ठाकरेंनी मोठं मन दाखवलंय. एवढा जबरदस्त टोकाचा प्रचार झाल्यानंतर देखील ते मुख्यमंत्र्यांना अभिनंदन करण्यासाठी भेटायला गेले.
ठीक, तुमच्या तिघांचेही धन्यवाद हे सगळं सविस्तर विश्लेषण केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Nagpur.